नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat चोवीस तास. पाहूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. दिल्लीतील शेतकरी आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी अहमदनगर नेवासा तालुक्यात लाक्षणिक उपोषण. जलसंवर्धनाची चळवळ ही काळाची गरज, अकोला येथील जलतज्ञ विजय बोराडे यांचा सल्ला. गोंदिया जिल्ह्यातील नागरिक सहकारी पतसंस्थेच्या समस्यांचा तोडगा काढण्यात सहकार विभाग असमर्थ. आगामी अधिवेशन काळात जळगाव येथील कोळी जमातीचे आझाद मैदानावर पुन्हा ठिय्या आंदोलन. नागपूरमधील गारपीटग्रस्त शेतकऱ्यांची कनेरी शिवारातील शेतातच आत्महत्या. सांगलीतील कडेपूरच्या कला वाणिज्य महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी माजी विद्यार्थी डॉक्टर लाला जाधव यांची नियुक्ती. महाबळेश्वर येथे तेवीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे शंभरावे नाट्य संमेलन. अमरावतीतील तिवसा खरेदी विक्री केंद्रावर आमदार यशोमती ठाकूर यांचा झेंडा. राज्यपाल रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक येथे आदिवासी विकास विभाग आढावा बैठक संपन्न. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत होणार निर्णय.